आज आपल्याला माहिती आहे की क्वांटम कम्प्युटिंगमुळे एक प्रकारे सर्व प्रकारच्या बिझनेसेसमध्ये एक मोठं डिस्रप्शन येणार आहे आणि या सगळ्या गोष्टींकरता आपल्याला मानव संसाधन तयार करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आज आमच्या जेवढ्या आमचे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, आमच्या टेक्निकल इन्स्टिट्यूट्स आहेत, या सगळ्या इन्स्टिट्यूट्सला या क्षेत्रामधलं जे काही भविष्यातलं मानव संसाधन आहे ते तयार करण्याच्या दृष्टीनं पुढाकार घ्यावा लागेल. आणि आपल्या खरं म्हणजे जी काही नवीन शैक्षणिक धोरण आहे, या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सगळ्यात मोठा फायदा हाच आहे की आपल्या पारंपरिक जे काही आपले विषय आहेत या विषयांमध्ये या नवीन विषयांना एम्बेडेड पद्धतीनं कसं आणायचं, अशा प्रकारचे बदलाव, अशा प्रकारचे परिवर्तन आता आपण सहजतेने करू शकतो. आणि हे परिवर्तन जर आपण केले तर निश्चितपणे मानव संसाधन तयार करण्याकरता आपण चांगल्या पद्धतीनं काम करू शकू. आणि आता हे जे Fifth रिव्होल्युशन किंवा फोर्थ रिव्होल्युशन म्हणा, कुठलंही त्याला आपण म्हणा, हे रिव्होल्युशन कॅप्चर करण्याकरता जसं आपण सिलिकॉन व्हॅली कॅप्चर केली तशाच प्रकारे हेही रिव्होल्युशन हे भारतीय निश्चितपणे कॅप्चर करू शकतात. आणि त्या दृष्टीनं आमचाही प्रयत्न शासन म्हणून या ठिकाणी आहे की अशा प्रकारे मानव संसाधन तयार करण्याकरता जे फ्रेमवर्क लागतं ते फ्रेमवर्क आम्ही तयार करण्याचा प्रयत्न करतो. केंद्र सरकारमध्ये मोदीजींच्या नेतृत्वात अतिशय मोठ्या प्रकारे परिवर्तन हे आपल्या संपूर्ण शैक्षणिक धोरणाने आणलेलं आहे, त्यामुळे तिथेही फ्रेमवर्क करणं चाललेलं आहे. आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या जगाची जी आव्हानं आहेत ती आव्हानं पेलण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू.